<clears throat> जय हिंद रोहन. मित्रांनो, किती जणांनी ट्रेनिंग जॉईन केली आतापर्यंत? रोहन, तुझी ट्रेनिंग बाकी आहे का अजून, का झाली आहे? पाटील, जय हिंद सर. जय हिंद मित्रा. बाकी आहे. दहा हजार मधला आहेस का तू? का जे दहा हजार आता पुढच्या बॅचला तुम्हाला बोलवतील. आता यांची जर ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पंचेचाळीस दिवसानंतर बोलवते. <clears throat> ते दहा हजार लिस्टमधले खूप जण राहिले आहेत अजून ट्रेनिंगची. ते दहा हजार मधलेच काही काही जण थोडे थोडे जाऊन बोलवते, पण वन टाईप नाही बोलवत त्यांना पण.
हा, एक ऑफिसला तुम्ही पर्सनली एक कॉल करत जा. Where you from? Ahmednagar, Ahilyanagar. Ten K बॅचला होतो म्हणून मेसेज आला नाही ट्रेनिंगला. <clears throat> हा रोहन, नेक्स्ट बॅचला येईन तुला. नेक्स्ट बॅचला येईन तुला रोहन. शंभर टक्के तुम्हाला दहा हजार मधलेच बोलवणार आता येतात, कारण की सर्वांचे ट्रेनिंग आता झालेले आहेत भरपूर. आता राहिलेले फक्त दहा हजार जे मधले लिस्टमधले आहेत ना, तेवढेच बाकी आहेत. लवकर लवकर तुम्हाला पण बोलवण्यात येईल. खूप जण आधी खूप जण बाकी आहेत ट्रेनिंगचे. माझ्या नं माझ्या नंतरच्या मुलांना मेसेज आला. ते लिस्ट प्रमाणे नाही बोलत र. समज हे आता समज गेल्या बॅचला जर बोलवले असेल ना, आता हे जे ट्रेनिंगला बोलवलेत ना, ते काय जे ट्रेनिंग सेंटर फुल झाले होते ना आणि त्यांना रिटर्न पाठवलं होतं ना, हे त्यांना बोलवलेलं आहे. जास्त करून तेच मुलं आहेत आणि काही बाकी त्यांनी थोडं घेतलेले आहेत. ते पूर्ण जे रिटर्न पाठवले होते ना ट्रेनिंग सेंटरहून, त्यांनाच बोलवलेलं आहे. Where are you from? हा, मी नक्कीच काही अपडेट आलं ना रोहन, तुला शंभर टक्के कळवून मित्र. हो, शंभर टक्के, शंभर टक्के बोलवतील तुला रोहन. बाकी अजून तू नाही, खूप जण बाकी आहेत अजून. Where are you from?
मे, जून, जुलै, ऑगस्टमध्ये तरी बोलत ना, ऑगस्ट. सात हजारचे भरतीमध्ये मला चाळीस मार्क होते सर मला. एम एस एफची सात हजारची कोणती भरती मित्र? अरे नाही रे रो, नंबर नको बाय. मी पुरेपूर तुम्हाला अपडेट देईन, फक्त नंबर काय मागू नका. मी कळवून तुला रोहन, टेन्शन नका घेऊ. मी तुम्हाला सर्व अपडेट आले ना, मी कळवून तुम्हाला. <clears throat> हा, मी एम एसला होतो, पण मग थोडा माझा फॅमिली प्रॉब्लेम झाला होता, म्हणून ते मला वडील एक्सपायर झाले होते आणि थोडा प्रॉब्लेम झाला होता, म्हणून मी एम एस एफ थोडं ब्रेक दिलाय. चला मित्रांनो, काही तुमच्या अडचणी असल्या ना, मला इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करा, मी तिथं शंभर टक्के सगळ्याला रिप्लाय देतोय मी. चला मित्रांनो, जय हिंद. काही तुमची अडचण असल्या मला शंभर टक्के तुम्ही मेसेज करा इन्स्टाला, मी सर्वांचे रिप्लाय नक्की करतोय.
Suraj
हम्म.
ताईनी किती?